रामराम शेतकरी मित्रांनो, नाफेड NCCFच्या कांदा खरेदीत घोटाळा होत असल्याचा आरोप हा कायमच केला जात असतो. तर मित्रांनो, आता या खरेदीवर लक्ष हे असणार आहे. तर नेमकी काय बातमी आहे सविस्तरपणे अगदी थोडक्यात जाणून घेऊयात. मित्रांनो, नाफेड NCCFच्या कांदा खरेदीत घोटाळा होत असल्याचा आरोप हा केला जात असून ही कांद्याची खरेदी कुठं सुरू आहे याबाबत कुठलीही पारदर्शकता नसल्याने केंद्रीय अन्न व ग्राहक व्यवहार मंत्री आणि कृषी मंत्री यांची दिल्ली येथे जात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजित पवार यांनी भेट घेतली. यावेळी कांदा खरेदीत पारदर्शकता आणण्यासाठी थेट बाजार समितीतून कांद्याची खरेदी करावी अशी मागणी केली. तसेच आता या नाफेड NCCFच्या कांदा खरेदीवर राज्याचे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे लक्ष राहणार असल्याची माहिती पणन मंत्री जयकुमार रावळ यांनी विधान परिषदेत आमदार सत्यजित तांबे यांच्या प्रश्नाला उत्तर देताना सांगितले. विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन मुंबई येथे सुरू होते. त्यात आमदार सत्यजित तांबे यांनी कांदा प्रश्नी चर्चेसाठी प्रश्न उपस्थित केला होता. तर मित्रांनो, नाफेड NCCFच्या कांदा खरेदीबाबत आपल्याला काही माहिती आहे का? आपण नाफेड NCCFला कांदा दिलेला आहे का? शेतकरी मित्रांनी कमेंट बॉक्समध्ये माहिती टाकायची आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.